सावरगाव माळ येथील अपघातग्रस्त कुटुंबातील अनाथ लेकरांना भेटून भविष्यात शिक्षणासाठी, जीवन जगण्यासाठी, स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी जी मदत लागेल ती मदत देण्याचा शब्द सर्व दानशूर दात्यांच्या सहकार्याने रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगाव ता हिमायतनगर जी नांदेडच्या वतीने प्रत्यक्ष भेट दिनांक 16 मार्च 2025 शनिवार रोजी घेऊन अनाथ लेकरांचे दुःख जाणून घेतले असता एक वर्षापूर्वी वडिलांचे निधन झाले आणि 8 दिवसापूर्वी अर्धापूर येथे ऑटो अपघातात आईचे निधन झाले. आई वडिलांचे दोघांची छत्र हरवले. त्या अनाथ लेकरावर शिक्षण चालू असताना आईवडिलांचे छत्र हरवले. त्या अनाथ लेकरावर खूप मोठा दुःखांचा डोंगर कोसळला आहे. घरी शेती नाही. आईवडील दुसऱ्यांच्या शेतावर मोलमजुरी करून लेकरांचे शिक्षण करीत होते. सुखी संसार चालू होता. अशातच सुखी संसारला नजर लागली. एक वर्षांपूर्वी वडिलाचे निधन झाले आणि 8 दिवसापूर्वी अर्धापूर येथील अर्धापूर अपघातात आईचे निधन झाले. या लेकरांचे आईवडिलांचे छत्र हरपले. अशा अनाथ लेकरांना सढळ हाताने मदत करावी असे आवाहन करण्यात येत आहे. मोठा मुलगा नव्या वर्गात व लहान मुलगा आठव्या वर्गात आश्रमशाळा पांढुर्णा ता. मुदखेड जी. नांदेड येथे शिकत आहेत. आयुष्य जगायचे कसे सर्वात मोठा प्रश्न आहे. तरी सर्व दानशूर दात्यांनी सढळ हाताने मदत करावी. आई वडिलांची उणीव भरून काढण्यासाठी खारीचा वाटा उचलावा. जास्तीत जास्त आर्थिक मदत करावी असे आवाहन करण्यात आले आहे. फोन पे नंबर -9 अब्ज 42 कोटी 9,29,597. सटवाजी पवार सर जवळगावकर. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.